उर्मिला, अगं आमची स्किन प्रचंड ऑइली आहे, ॲक्ने येतात, डार्क स्पॉट्स राहतात फोड येऊन गेल्यानंतर, आम्ही काय लावू, कोणतं serum लावू? मी समजू शकते उन्हाळ्यामध्ये हा जरा प्रॉब्लेम जास्तच वाढतो. खरं तर ऑइली स्किनवाल्यांना ॲक्ने आणि पिंपल याचे प्रॉब्लेम्स येतातच, परंतु आपल्या सगळ्यांचीच त्वचा उन्हाळ्याच्या काळामध्ये सगळ्यात जास्त ऑइल प्रोडक्शन म्हणजे सीबम प्रोडक्शन करायला लागते. पण खरं सांगू, ॲक्ने पिंपलपेक्षा सुद्धा जास्त प्रॉब्लेमॅटिक काय असेल असं मला वाटतं, जे डार्क स्पॉट्स राहतात म्हणजे डाग राहतात आणि त्याच्यामुळे सगळी त्वचा जी अनइवन दिसायला लागते तो प्रॉब्लेम. अशा सगळ्या प्रॉब्लेम्सवरचं एकच सोल्युशन आहे आणि ते म्हणजे नायसिनेमाइड serum. नायसिनेमाइड काय करतं तर सगळ्यात महत्त्वाची छान प्रक्रिया करतं, ते म्हणजे ऑइल प्रोडक्शन. आपल्या चेहऱ्यावरचं तेल बनण्याची प्रक्रियाच मंदावतं. त्यानं काय होणार आहे, तुम्हाला जर एखादा ॲक्ने पिंपल येत असेल ते पण कमी होणार आहे आणि आल्यानंतरचे जे डार्क स्पॉट्स आहेत, पिगमेंटेशन आहे, अनइवन स्किन टोन आहे, तो पण शंभर टक्के घालवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं टेक्स्चर खूप छान त्वचेचं होतं नायसिनेमाइडमुळे. आता कोणतं serum वापरायचं? pilgrimचं दहा टक्क्यांवालं नायसिनेमाइड serum आहे, ज्याच्यामध्ये एक पर्सेंट झिंक सुद्धा आहे. त्याचे इंग्रेडियंट्स छान आहेत, याच्यातले बहुतांश चांगले इंग्रेडियंट्स हे स्किन ट्रीटमेंट्समध्ये सुद्धा वापरले जातात. स्पेशली मी ॲक्च्युली pilgrimचे बहुतांश वेगवेगळे प्रॉडक्ट्स वापरलेले आहेत आणि खरंच खूप चांगले प्रॉडक्ट्स आहेत. आता ना खूप जणी मला विचारतात की serum कधी लावायचं, तर हे serum खरं तर सकाळी पण लावू शकता, रात्री पण लावू शकता. नायसिनेमाइड एकदम सेफ असतं. तुम्ही काय काम करू शकता, चेहरा स्वच्छ धुवू शकता तुमच्या आवडीच्या सुटेबल अशा कोणत्याही फेस वॉशनं. त्याच्यानंतर मस्त हे serum घ्यायचं, ड्रॉप सगळीकडे छान चोळायचे, लावायचे, मुरू द्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सूट होणारं कोणतंही मॉइश्चरायझर लावायचं, त्याच्यावरती हलकं प्रोटेक्शन पाहिजे आपल्याला, सनस्क्रीन लावायचं आणि your good to go. सध्याच्या उन्हाळ्याच्या काळामध्ये ऑइल प्रोडक्शन कंट्रोल होणार आहे, तेलकटपणा कमी होणार आहे, पण तरीही मॉइश्चरायझर, सनस्क्रीननं हायड्रेशन होणार आहे. छान रुटीन तुमचं बसणार आहे आणि तुम्ही याची लगेचच सुरुवात करू शकता.